पुण्यातील आर्थिकदृष्ट्या दुर्बल घटकातील नागरिकांचे घराचे स्वप्न साकार होणार कसे, चला जाणून घेऊया. शहरातील आर्थिकदृष्ट्या दुर्बल घटकातील नागरिकांना कमी खर्चात हक्काचे घर मिळावे यासाठी केंद्र सरकारने पंतप्रधान आवास योजना सुरू केली आहे. या योजनेच्या माध्यमातून महापालिकेने नागरिकांच्या हक्काच्या घराचे स्वप्न पूर्ण केले आहे. या योजनेच्या पहिल्या टप्प्यानंतर सप्टेंबर 2024 मध्ये पंतप्रधान नरेंद्र modi यांनी पंतप्रधान आवास योजना 2 ची घोषणा केली. त्यानंतर राज्य सरकारने या संदर्भात आदेश काढला. या योजनेसाठी नागरिकांची घरांसाठी नोंदणी करण्याच्या सूचना महापालिकेला केल्या. मात्र विधानसभा निवडणुकीची आचारसंहिता सुरू असल्याने ही प्रक्रिया रखडली होती. मात्र आता महापालिकेने नागरिकांकडून अर्ज मागवण्यास सुरुवात केली आहे. ऑनलाईन पद्धतीने ही नोंदणी करता येणार आहे. दुसऱ्या टप्प्यात धानोरी, हडपसर, कोंढवा, बालेवाडी तसेच वडगाव खुर्द या भागात ही घरे बांधण्यात येणार आहेत. या भागात एकूण 4176 घरे बांधण्यासाठी पुणे महापालिकेला 300 कोटी रुपये खर्च येणार आहे. या योजनेतून 300 चौरस फुटाचे घर मिळणार आहे. त्यासाठी आधार कार्ड, पॅन कार्ड, उत्पन्नाचा दाखला तसेच जातीचा दाखला देखील लागणार आहे. पंतप्रधान आवास योजनेत महापालिकेच्या जागेत घर बांधल्याने जागेचा खर्च येत नाही, त्यामुळे कमी दरात घर देणे शक्य होते. आर्थिकदृष्ट्या दुर्बल घटकातील नागरिकांचे या योजनेच्या माध्यमातून कमी खर्चात हक्काच्या घराचे स्वप्न पूर्ण होणार आहे. त्यासाठी इच्छुक नागरिकांची नोंदणी पुणे महापालिकेने सुरू केली आहे, असे पुणे महापालिकेचे शहर अभियंता प्रशांत वाघमारे यांनी सांगितले. यावर आपली काय प्रतिक्रिया आहे ते कमेंट बॉक्समध्ये नक्कीच सांगा आणि अशाच प्रकारच्या ताज्या घडामोडी पाहण्यासाठी बातमी टीव्ही या यूट्यूब चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब नक्की करा. धन्यवाद.